स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होणार असा अंदाज केंद्रीय मंत्री Ramdas Athawaleंनी व्यक्त केलाय. दरम्यान पालिका निवडणुकीमध्ये RPIला 7 ते 8 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे, असंही आठवले म्हणाले. पालकमंत्रीपदाची इच्छा लवकर पूर्ण होईल असं मंत्री भरत गोगावले यांनी म्हटलंय. पुण्यातील वाघोलीमध्ये एका खासगी कार्यक्रमात त्यांनी ही इच्छा व्यक्त केली आहे. वाघेश्वराकडे आल्यानंतर इच्छा पूर्ण होतात असंही त्यांनी म्हटलंय. फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील मंत्री नरहरी झिरवाळांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. केंद्राची जलजीवन योजना फेल असल्याचा खळबळजनक दावा मंत्री नरहरी झिरवाळांनी केलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी भाजप आमदार अनुप अग्रवाल यांचा डाकू म्हणून उल्लेख केलाय. धुळेकर नागरिकांनी योग्य वेळी योग्य कार्यकर्त्याला विधानभवनात डाका टाकण्यासाठी पाठवलंय असंही बावनकुळे यांनी अग्रवाल यांच्याबद्दल म्हटलंय. धुळ्यात आयोजित औद्योगिक परिषदेत ते बोलत होते. मुंबईतील ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीसंदर्भात ईडीनं माहिती दिली. प्राथमिक नुकसान मूल्यांकनात काही कागदपत्र, दस्तऐवज आगीत जळाल्याची माहिती ईडीनं दिली आहे. हे दस्तऐवज नेहमी डिजिटल स्वरूपात साठवले जातात. ज्या प्रकरणामध्ये फिर्यादी तक्रारी दाखल आहेत त्यांचे मूळ रेकॉर्ड संबंधित न्यायालयामध्ये उपलब्ध असल्याचं ईडीनं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी ईडी कार्यालयात लागलेल्या आगीवर प्रतिक्रिया दिली आहे. ईडीकडे असलेला प्रत्येक कागद हा सेफ आहे, त्याचे मिरर इमेजिंग देखील आहेत, त्याचं स्टोरेज पण आहे. त्यामुळे या आगीमुळे कोणत्याही केसाला धक्का लागलेला नाही असंही त्यांनी म्हटलंय. मुंबईतील ईडी ऑफिसला आग लागल्याची घटना घडली होती. यावर सुप्रिया सुळे यांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली. आग लागणं ही गंभीर बाब आहे. यामध्ये कुणाच्या फायली जळाल्या माहीत नाही. इतक्या महत्त्वाच्या ऑफिसचे फायर ऑडिट झालं की नाही, महापालिकेला इथल्या सेफ्टी ऑडिटबाबत सांगावं लागेल असं सुळे म्हणाल्यात. ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यावर प्रतिक्रिया दिली. यावर अंजली दमानिया यांनी ईडीकडून आलेल्या स्टेटमेंटची आठवण करून दिली आहे. ईडीकडून ऑफिशियल स्टेटमेंट आलंय की बरीचशी कागदपत्र जळून खाक झाली आहेत, मात्र ही कागदपत्र अनेक कोर्टामध्ये आणि डिजिटली उपलब्ध आहेत. ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीवरून दमानिया यांनी फडणवीसांना सवाल विचारलाय. आगीमध्ये कोणतेही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स न जळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मात्र ईडीकडून कागदपत्र जळून खाक झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांना आवाहन करते की विधानं करताना विचारपूर्वक करावं असं दमानिया म्हणाले आहेत.
सिंधुदुर्गात मदरशामध्ये अवैध हत्यारं आढळली आहेत. दोडामार्ग साटेला भेडशीमध्ये मदरशातून हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. बिहारमधील मुस्लिम धर्मगुरू प्रशिक्षण देत होता. हा प्रकार समोर आल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी आक्रमक झालेत. पोलिसांनी 2 तलवारींसह दोघांना ताब्यात घेतले. तसंच अवैध मदरशावर कारवाई करण्यात आली आहे. शिक्षक भरती घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाकडून करण्यात आल्याचं शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी सांगितले. यामध्ये 2012 ते 22 दरम्यान बँक डेटाच्या नियुक्त्या दाखवून संस्थाचालक, कर्मचारी आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांनी एकत्र येऊन हा केलेला मोठा घोटाळा आहे. वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून कारागृहात हलवलंय. त्याचा CT scan report normal आल्यानं त्याच्यावर कारागृहातच उपचार होणार आहेत. शनिवारी रात्री कराडची प्रकृती बिघडल्यानं त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलेलं. कराड हा सरपंच देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध पुढील चौकशी आणि खटले चालवण्यासाठी ACBला आवश्यक असलेल्या 374 परवानग्या महाराष्ट्र सरकारनं रोखून ठेवल्या आहेत. या विलंबामुळे अनेक विभागांमधील चौकशी थांबली आहे, ज्यामुळे ACBच्या भ्रष्टाचार विरोधी उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.